काय करलं तुम्ही?
खेळायला खेळायला
अंशू, ए बाळाचं नाही करायचं.
खेळायला आम्ही.
तुला विचारलं.
चला सगळीकडे नीट बघा. ए पंगत बसली आपली, चला. ए पिल्ल्या चल वाढू लाग. हा थांब, ए थांब, काय वाढू नको. पहिला आपण पान पान वाढायची, हा का? थोडीशीच वाढायची. ही ह्यांची भाजी. हा का भाजी.
दीदी थांबू दे, काय नाही करीत बा, हात लाव त्याला.
अंशू काय करतोय अंश?
लाव हात, हे बघ, हा लाव हात, हे बघ.
चोळा नाही, चोळा चोळा त्याला
शॉर्ट पण काढ बाळा पुन्हा.
हा ए माझं
असं करून.
हे बघ अंशू,
काढ ग.
अंश कुठं आला तू?
हे बघ ये.
बघ
हा.
ए वाव, किती
तू काय जेवण
जेवायला बसू होय, जेवायला बसू.
क्यूट आहे, किती क्यूट आहेस ग तू.
पुन्हा काय?
हा मला ताट नसतंय, तू अलीकडे बस जेवायला.
हम्मा चावत नाही.
हं. तुला जेवायचंय मग खाऊ घालते तिथंच खेळ.
हा, हात हात फिरू दे, हात फिरू दे, फिरवा
ते बघ.
लाव हात लाव,
खालून लावा, खालून हे चोळा दोन्ही हातानं, दोन्ही हातानं, दोन्ही हातानं तसं
खाजव त्याला, खाजव.
ए बच्ची, ओ ओ खाली बस, खाली बस, खाली बस.
खाजवा खाजवा. हम्म.
त्याचं नाव काय आहे माहिती का अंश?
शिवर्या.
शिवऱ्या. काय नाही करीत, काय नाही करीत.
नाही नाही, पळायचं इकडे इकडे. ती काय करते?
अंशू
पळायचं. खाजव म्हणते, खाजव म्हणते या बाळा, खाजव म्हणते या,
खाजव ना.
ए आगाव,
म्हणून जवळ येते
परी तू तसं पळू नको, ते घाबरून पळायला पोरग तुझं.
अगं नाही काय करत. हे बघ हात लाव त्याला, हात लाव असा, तेव्हा असा
ती म्हणते खाजव म्हणून येते जवळ. काय का खाजव का बसते.
बघ खाजव अंशू, खाजव.
हम्म. चपाती नसते खात, नसते खात.
खात असते मी. तुझा हात काय
हम्म.
किती छोटा छोटासा यार.
हा, हे खाऊ घाल. हम्म.
आपण असे
अंश
ए दीदी, काय खा केस का पडतेस? खा खा.
त्याचा व्हिडिओ काढायला
खाताय का बाळा तो? मम्मी आवडली त्याला.
ए शिवड्या,
हे भाकर आहे बाळा हे.
काय करतो?
आम्ही त्याला खाऊ घालते आता, पाणी पिऊ दे.
बघा फ्रेंड्स, किती क्यूट आहे हे.
हं.
उभा काढ ग, उभा. घ्या पप्पा, खा.
पिल्या जा ह्याच्यावर बस, रजाईवर वर जाऊ. पिल्या
नाही नाही, तेलकट नाही जमत त्याला,
काय ते
फेक
तेलकट नको.
खाली पडलो होतो.
फेक, काही नाही.
खाते फेकते त्याच्या हम्म, त्याच्या तोंडापाशी फेक ना.
खाली. पिल्या तुझं नाव काय आहे? आ, तुझं नाव काय आहे रे अंश? हनुमान ना? काय नाव आहे तुझं?
पागल हनुमान,
पागल हनुमान. आणि तुझं पिल्या?
पागल हनुमान.
तू बी पागल हनुमान. बर, तू शहाणा हनुमान.
भाकरी नाही खात ते.
मम्मी कोणती कांदा
तिकडं माग आहेत त्या, माग कांदे आहेत.
बघते
काय
कांदे.
कांदे? अंशूने कांदे उपटिले रे बाबा.
मम्मा
हा
मम्मा खाली गेला.
दे माझ्या हातात, आणून दे बाबू. काय करायला आता? लावायला होय.
हा
आता उपटिले ना, आता लावायला कांदा.
हा
बघ आई, आता उपटीलाय ना, आता लावायला.
लावा लावा.
मम्मा लाव बल लाव
हा असं करायचं इथं, असं असं ह्याच्यात लावा. हम्म, ठेवा. हम्म
ते पण
हा बस बस, एकच लावायचं. अंश तुला करमायले का गावाला? हा होय रे बाळा, मजा येईल गावाला? अंशू मजा येईल? करमायले का नाही?
मी खाल्लो.
तू काढलं, तुला मजा येईल का नाही गावाला? हा मजा येईल का नाही सांग ना. होय रे बाबू. चला आंबा जोगायला जायचं आम्हाला. जायचं का?
आंबेजोगाईला जायचं बाळा,
जायचं का?
त्याला रोज रानात आणावं लागतंय आता.
उपटा उपट ना जोर लावून.
नाही नाही नाही
उपटा नाही? तू शक्तिमान नाहीस? शक्तिमान नाहीस तू?
नाही
कांदा उपटत नाही तुला?
आणखी मी
अंशू आहे तू, तुला कांदा उपटत नाही?
नाही
बघ बरं, ट्राय कर बरं, कर बरं
नाही
उपटा.
जोर.
हा
आ उपटला, दाखव दाखव मला.
आणि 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 उपटा.
वाव, आणखीन एक उपटा.
कुठे
हे काय, हे सगळे कांदेच आहेत, हे खाली कांदेच आहेत सगळे.
काय ते
हा तू काढ, दे माझ्याकडे, दे ते माझ्याकडे दे, मला नाही नाही येत.
काय ना ते
तू काढ, काढा.
हा तू काढ, तू काढ आता.
उपटा उपटा अजून उपटा. हे तेच समोरचा बाळा.
ते काय मला हंबा बालने पाहिली आली हंबा मला मला आले तिरे
हा उपट. काय नाही मारत, थांबा. बांधली बांधली या, बांधली हम्मा, नाही मारी तर तुला.
नाही बांधली, दूध काढतय वाघ आता.
नाही
तू दूध काढतो बाळा?
नाही
बरं हा कांदा उपट, उपट.
मम्मा आजी दूध काढतीये.
आजी दूध काढते होय, आणि तू कांदा उपटी तो. उपटा. आय वा द्या.
घे
हा आणखीन एक उपटा, जोरात उपटा.
चला ये
हा हे टोपी दे माझ्याकडे. हा ते उपटा, इथं धरायचं, इथं इथं धरायचं, खाली इथं धर. हम्म उपट. वा हा हा उपट उपट, सगळे उपट. अरे वाव, छान छान.
घे आणखी नाही
हा आणखीन काढ.
नाही
नाही लागत, खाली बसून उपटा उपटा जोर लावून. हा तसं उपटा उपटा. वाव मस्त.
घे मामा.
हा उपटा आणखीन. वाव यायला की आई अंशला कांदे उपटायला. आयो माझ्या अंगावरच आला,
कशाचं असं बाई हे?
पडला होता तू.
आणलं बाई, कुठून आणलं तुम्ही? काय का नाही
वाव दे मला का माझ्याकडं.
आणलं की बाई कुठून आणलं?
हम्म. वाव
डोलीला डोल ने सुद्धा मैंने हिच केलं.
आता तुमच्याकडे असा खेळ आहे का?
आमच्याकडे गार्डन मध्ये जावं लागते माती खेळायला.
हो ना, मग आम्ही येतो तुमच्याकडे.
चला चला,
हां
गार्डन मध्ये असे डबके नसतेत ना पण.
डबके घेऊन जायचे घरचे. चुंबळीन बिंबळीन लयच खरे आणलंय बाई.
कुठे आहे ग? कसली चुंबली? कसली चुंबली ग मी? चुंबली असे. ए बघ वापस भांडण लागले ते.
अगं त्यांना नाही मारत.
पण ते शिकायलेत ना.
म्हणून झूम जवळून घे, थोडासाच घे, पंचवीस सव्वीस सेकंदाचा, एवढा मोठा करायची गरज नाही. झाला.
थांब थांब त्यांना करा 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 करा. ठीक आहे बाळा. हां दादा दादा तो तो कसा उठतो. दादा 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 वड वड दादा. हा तिकडे वहिनीकडे बघ, वहिनीकडे बघ, वहिनीकडे बघ बघ. हा खाली बस, खाली बस बाळा. हा
काढू देत नाही ना.
देते देते का तिकडे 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 वहिनीकडे बघ. हा
तिच्या पायाला बांधून काढू मग.
पिल्याला आणलं का नाही? कुठं आहे पिल्या? हा बिस्किट आणलं होय.
जरा तिकडे बघ पप्पांच्या.
बर बर,
अंशुबाई.
तिकडे बघ काय करते पप्पाला.
अंशू हाय कर. हाय कर पिलू.